नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swami Krupa Drushti चॅनलमध्ये. आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे सोमवार रोजी स्वामी प्रकट दिन आहे व सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामींचा स्मरण दिन आहे. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांवर महिनाभर स्वामी कृपेचा वर्षाव होणार आहे. श्री स्वामी समर्थांचे नाम नामस्मरण केल्याने एक विश्वास, चैतन्य व आनंद मिळतो असा अनेक भक्तांचा अनुभव आहे. फक्त सहा दिवस तुम्हाला सहा कोण गोष्टी दान करायच्या आहे. त्या सहा गोष्टी कोणत्या दान करायच्या आहेत ज्यामुळे तुम्हाला वर्षभर सुख मिळेल, अशा सहा गोष्टी मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर स्वामी भक्तांसाठी पंढरी मानली जाते. लाखो भाविक अक्कलकोटला जाऊन आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतात, स्वामींसमोर लीन होतात, स्वामींची कृपा लाभावी यासाठी स्वामी सेवा करतात. केवळ अक्कलकोट नाही तर जिथे जिथे स्वामींचे मठ आहे तिथे तिथे भाविक मोठ्या प्रमाणात जाऊन स्वामींसमोर नतमस्तक होतात. प्रकट दिन ते स्मरण दिन या कालावधीत सहा दिवस विशेष स्वामी सेवा करून सहा गोष्टींचे दान करणे अतिशय शुभ, लाभदायी आणि पुण्यफलदायी मानले गेले आहे. प्रकट दिनी आणि त्यानंतर येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी तसेच स्वामींच्या स्मरण दिनी आवर्जून स्वामींच्या मठात किंवा मंदिरात जाऊन स्वामींचे दर्शन अवश्य घ्यावे. स्वामींचा प्रकट दिन, त्यानंतर येणारे चार गुरुवार आणि स्वामींचा स्मरण दिन या दिवशी शक्य असेल त्या गोष्टींचे दान करा. यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा समावेश असल्यास सर्वोत्तम. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानंतर येणाऱ्या हिंदू नववर्षाच्या पहिल्या गुरुवारी पिवळ्या वस्त्राचे दान करा. यासाठी आपण एखाद्या गुरुजींना किंवा गावातली गावातील मंदिरातील पुजाऱ्यांना पितांबर दान करू शकता. तसेच स्वतःच्या पत्नीला पिवळी साडी दान करू शकता. ज्यांना हा उपाय शक्य नाही त्यांनी गुरुजींना पिवळे उपरणे किंवा पत्नीला पिवळा ब्लाऊज पीस दान करावा. त्यानंतरच्या येणाऱ्या दुसऱ्या गुरुवारी पिवळे पेढे दान करावेत. एखाद्या मंदिरात गेल्यावर प्रसादात पेढा मिळाला की जसा आपल्याला आनंद होतो तसा दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भाविकाला होतो. म्हणून तुम्ही पेढ्याचा प्रसाद वाटावा. तिसऱ्या गुरुवारी पिवळी फुले स्वामींना वाहावीत. त्यात ऋतूनुसार जी उपलब्ध असेल ती फुले तुम्ही स्वामींना वाहा. मात्र वाहिलेले फूल श्रद्धेने वाहावे. श्रद्धेने वाहिलेली पाकळीसुद्धा देवापर्यंत पोहोचते. त्यामुळे आपला भाव शुद्ध असावा. चौथ्या गुरुवारी तुम्ही गूळ, शेंगदाणे, चणे आणि फुटाणे यांचा नैवेद्य दाखवावा. प्रसाद म्हणून तो मंदिरात आलेल्या भाविकांना वाटावा.
स्वामींना पिवळ्या रंगाची गोष्ट प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तुम्ही पिवळ्या रंगाच्या गोष्टीचा समावेश करावा. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिन ते स्मरण दिन या कालावधी कालावधीत श्रद्धेने हा उपाय केला असता आपल्या आयुष्यातील अडथळे दूर होत असल्याची प्रचिती येऊ लागेल. स्वामींवरील श्रद्धा ढळू न देता आपण स्वामी सेवा करत राहावी. धन्यवाद.